हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत, परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली, का आणली? माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी, परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले. काही काहींनी गायरानं स्वतःची दाखवली, देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली. अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठं रे फेडाल? वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही नियमाने वागा ना, तुमचा अधिकार आहे. तुमच्यावर अन्याय झाला जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम, दाद मागण्याचं काम तुम्ही करा. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे, त्याचा आम्हालाही आदर आहे, तुम्हालाही आदर आहे, आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाहीये. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललोय.
उपमुख्यमंत्र्यांनी मोठं वक्तव्य त्याबद्दल केलेलं आहे. तर खूप मोठी अपडेट तुमच्यासाठी देतोय. सर्वात अगोदर ही माहिती तुम्हाला देतोय, त्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट भेटत राहतील. व चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून देखील ठेवा, जेणेकरून पुढचे महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाहीत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला 10,500 रुपये आलेले असतील. तुमचे पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये आले धन्यवाद म्हणून नक्की पाठवा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. आणि आतापर्यंत तुमचे पैसे आलेले नसतील, तुम्ही पात्र आहात तर तुमचे पैसे राहिलेले जे आहेत या हप्त्यासोबत देखील जमा होऊ शकतात, कारण की याच्या अगोदर देखील थकीत हप्ते बऱ्याचशा पुढच्या हप्त्यासोबत देखील जमा केलेले आहेत.
तर बघा, लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी ही खुशखबर तुम्हाला देतोय, महत्त्वाची अपडेट देतोय. हे अपडेट आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आवडलं म्हणून नक्की पाठवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय मात्र जाऊ नका. बघा, महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असं सांगितलं जात आहे, पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालेला आहे. कारण की तुम्ही 8व्या हप्त्याबद्दलची वाट पाहत होता, तीच त्यांनी माहिती दिली की 8वा हप्ता जो आहे आम्ही येत्या आठवड्यामध्ये देत आहोत. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला देखील लाईव्हमध्ये त्यांनी काय बोललं ते पाहिलेलं असेल. तर 8वा हप्ता तुम्हाला येणाऱ्या 8 दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. अजून डिटेलमध्ये काय माहिती दिली त्यांनी आपण बघूयात. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत स्वतः उपमुख्यमंत्री यांनी मोठं वक्तव्य केलं. येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याचं स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे. 1 रुपयात पीक विमा दिला, मात्र त्याचे गैरप्रकार किती केले याची देखील त्यांनी माहिती दिली. त्याच्यानंतर पुढं त्यांनी म्हटलं की योजनेचा योग्य फायदा घेतला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. त्यासोबत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता या महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. या महिन्याचा हप्ता येत्या 8 दिवसात वितरित केला जाईल असं त्यांनी बोललं. पात्र महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील, चेकवर सही केली आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. 300 पेक्षा जास्त कोटी रुपयांचा चेक जो आहे हा 8वा हप्ता वाटप करण्यासाठी त्याच्यावरती मी काल परवा सही केली असं स्वतः त्यांनी या ठिकाणी माहिती जी आहे ती दिलेली आहे. तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज होती, ती म्हणजे या ठिकाणी तुमच्या 8व्या हप्त्याबद्दलची. तुमची प्रतीक्षा आता संपणार आहे. येत्या 8 दिवसामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते, म्हणजेच 20 तारखेच्या नंतर पैसे यायला तुम्हाला या ठिकाणी सुरुवात होईल. कारण की ह्या 28 दिवसाचाच महिना असल्यामुळं लवकरच तुम्हाला या महिन्याचे पैसे वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. तर ही गुड न्यूज तुम्हाला झालेली 8व्या हप्त्याबद्दलची. आता 2100 रुपयाची जी घोषणा करण्यात आलेली होती निवडणुकीच्या काळामध्ये, त्यामध्ये 2100 रुपये तुम्हाला कधीपासून भेटू शकतात? तर बघा, हे देखील पैसे तुम्हाला म्हणजे 600 रुपये 1500 रुपयामध्ये ॲड करून तुम्हाला 2100 रुपयांनी पैसे भेटणार आहेत. याची तरतूद अगोदर अर्थसंकल्प ज्यावेळेस मांडला जाईल त्यामध्ये केली जाईल. त्यांनी सांगितलेलं आहे की मार्च महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मग त्याच्यामध्ये अगोदरच या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं होतं की ही वाढ आम्ही 100% करणार आहोत. त्यासोबत या वाढीमध्ये अर्थसंकल्पामध्ये त्याची अगोदर तरतूद केली जाईल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी 2100 रुपये तुम्हाला भेटू शकतात. म्हणजेच मार्च महिन्यानंतर एप्रिलपासून तुम्हाला या ठिकाणी नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केला जाईल, नवीन आर्थिक वर्ष ज्यावेळेस चालू होईल तेव्हापासून तुम्हाला या ठिकाणी वाढीव हप्ता म्हणजेच 2100 रुपयाने पैसे भेटायला सुरुवात होऊ शकते. कारण की ज्यावेळेस घोषणा केली त्याच्यानंतर अर्थसंकल्पामध्ये वर्षामध्ये मध्ये कुठेही याच्यामध्ये तरतूद करता येत नाही. ज्यावेळेस नवीन अर्थसंकल्प मांडला जातो त्याच वेळेस याच्यामध्ये तरतूद करता येते, असं स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजेच नवीन अर्थसंकल्प जो आहे तो मांडला जाणार आहे. 2100 रुपयाचे जे आश्वासन दिलेलं होतं, निवडणुका होऊन 2 महिने उलटले तरी वाढीव रक्कम बाबत कोणतीही घोषणा अधिकृतपणे झालेली नव्हती. तर महिलांकडून 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न वारंवार विचारला जात आहे. तर अर्थसंकल्पात याची घोषणा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच या ठिकाणी मार्च महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये अर्थसंकल्प चालू होईल आणि एप्रिलपासून तुम्हाला या ठिकाणी वाढीव पैसे जे आहेत भेटायला सुरुवात होऊ शकते. आता जी या ठिकाणी सध्या स्क्रुटनी चालू आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं असेल अधिकृतपणे महिला व बालविकास मंत्र्यांनी सांगितले की 5 लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत अपात्र करण्यात आलेल्या आहेत. याच्या पुढे ही स्क्रुटनी अशी चालू राहील हळूहळू, परंतु ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र त्यांना करण्यात आलेला आहे त्यांच्याकडून मात्र जी आतापर्यंत त्यांना या ठिकाणी लाभ देण्यात आलेला आहे तो लाभ परत घेतला जाणार नाही, असं देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही महिलांना जे 1500 रुपये दर महिना देत आहोत त्यामध्ये काही लाडक्या बहिणींनी या ठिकाणी अपात्र असतानाही लाभ घेतलेला आहे, परंतु तो जो निधी आहे या ठिकाणी तो परत घेतला जाणार नाही त्यांच्याकडं, मात्र त्यांचे पुढील या ठिकाणी येणारे इन्स्टॉलमेंट जे आहेत ते मात्र बंद होऊ शकतात. म्हणजे तुम्ही जरी अपात्र झालेला असाल या ठिकाणी या योजनेमध्ये, परंतु तुम्हाला आतापर्यंत भेटलेला लाभ जो आहे तो मात्र तुमच्याकडून परत घेतला जाणार नाही, ही देखील घोषणा करण्यात आलेली आहे. आतापर्यंत 5 लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत अपात्र ठरवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये चारचाकी वाहनांचा समावेश आहे. त्याचसोबत इतर जी पण या ठिकाणी योजनेमधील जे जुनेच निकष आहेत, जो जुना GR आलेला होता तेच निकष ठेवण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठेही बदल करण्यात आलेला नाही आणि या ठिकाणी योजना बंद होणार नाही असं स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी देखील व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलेलं असेल, त्यांनी सांगितलेलं आहे की योजना बंद होणार नाही, योजना चालूच राहील, परंतु गरीबातल्या गरीब ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंतच हा लाभ पोहोचवला जाईल असं देखील त्यांनी बोललेलं आहे. म्हणजे तुमची योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे, परंतु फक्त आणि फक्त पात्र ज्या लाडक्या बहिणी असतील, ज्या पूर्वीपासूनच्या अटी आणि शर्ती होत्या, निकष होते, त्यानुसारच हा लाभ जो आहे.